नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गिट्सचे रेडीमेड पाकिट येतं त्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चला आपण वळूया आपली रेसिपीकडे. तर बघा, त्यासाठी मी दोनशे ग्रामचं गुलाबजामचं पाकिट घेतलेलं आहे. हे गिट्सचे गुलाबजामुन आहेत. तर आपण त्या मिक्सरला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थितशीर हाताने त्याचे जे मध्ये गिठोड्या असतात त्यांना काढून टाकायचं. त्यानंतर बघा, त्याच्यात वन ट्वेंटी एम एल असं मी दूध घेतलेलं आहे. तर ते दूध आपण त्याच्यात थोडं थोडं टाकायचं आणि एकदम स्मूथ असा आपण त्याचा डो तयार करणार आहोत. पण दूध एकासोबत सर्व घालायचं नाही, थोडं थोडं करत घालायचं. तर बघा, इथं मी असं आपण पूर्ण दुधाचा वापर करून त्याला मळून घेतलेला आहे, पण त्याला एकदम सॉफ्ट असं राहू द्यायचं. आणि याला आपण आता पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून ह्याचप्रमाणे राहू देणार आहोत. तोपर्यंत आपण आपली चासणी तयार करून घेणार आहोत. तर बघा, चासणीसाठी इथं सहाशे ग्राम अशी साखर घ्यायची आहे. तर सहाशे ग्रामसाठी आपला जो मेजरमेंटवाला कप असतो तो तीन वेळेस टाकला की आपली सहाशे ग्राम साखर होते. आणि त्यात सहाशे चाळीस मिली असं पाणी घालायचे आहे. तर बघा, हा आपला कप दोनशे चाळीस मिलीचा आहे. तर मी त्यासाठी एकदा टाकला, आता दुसरा दोनशे चाळीस आणि दोनशे चाळीस असा आपला चारशे ऐंशी झालेला आहे. त्यानंतर हा एकशे वीस आणि हा तीस मिलीचा आहे. तर आपलं कंप्लीट सहाशे तीस असं झालेलं आहे. त्यानंतर त्यात थोडंसं परत टाकायचं, तर सहाशे मिली आपलं पाणी पण कंप्लीट झालेलं आहे. आणि त्याला गॅसची फुल फ्लेम करून फक्त साखर वितळेपर्यंत एकदम घट्ट चासणी बनवायची नाही. पाच ते सात मिनिटात आपली साखर वितळून होते आणि आपली चासणी तयार होऊन जाते. तर बघा, आपली साखर वितळलेली आहे. आता आपण त्यामध्ये हाफ चम्मच असं इलायची पावडर घालत आहोत. तुमच्याकडे केसर असली तर तीसुद्धा ह्या टायमाला घालायची. आणि आता आपण फुल आचवरती एक उकड काढून घेणार आहोत, तर आपली चासणी कंप्लीट होईल. तर बघा, आपली चासणीला उकड आलेली आहे. आता आपण गॅसची आच बंद करू आणि तिला याचप्रमाणे राहू द्यायची. तर बघा, आपले दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपल्या मिक्सरने सगळं दूध शोषून घेतलेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं तूप लावून त्याला स्मूथ असा डो तयार करून घेऊ.
बघा, याप्रमाणे तूप हाताला लावून घ्यायचं आणि त्या हाताने एकजीव करून मिक्स करून डो तयार करून घ्यायचा. तर बघा, याप्रमाणे आपण असा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा. हा सॉफ्ट असला तरच आपले गुलाबजामुन छान बनतात. नंतर बघा, आपण हाताला तूप लावून त्याच्यातनं थोडे थोडे छोटे छोटे असे गोळे काढायचे आणि एक स्मूथ असा गोळा तयार करायचा. याला आपण तडा अजिबात पडू द्यायचा नाही. असा स्मूथ गोळा आपण तयार करून घ्यायचे. तर बघा तर बघा मी सर्व बॉल्स याप्रमाणे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तर बघा, मी तळण्यासाठी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. ते तेल गरम झालं की मग गॅसची आच एकदम कमी करायची आणि आपले गुलाबजामुन अलगद हाताने त्याच्यात सोडायचे आणि त्यांना तेलामध्ये बघा याप्रमाणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. पण गॅसची आच थोडी कमीच राहू द्यायची, फुल करायची नाही. सर्व गुलाबजामुन आपले तळून झालेले आहेत. आता आपण त्यांना चाशणीत टाकणार आहोत. पण आपली चाशणी दोन मिनिटांसाठी परत गॅसवरती गरम करायला ठेवायची. त्यानंतरच त्याच्यात आपण गुलाबजामुन टाकणार आहोत. बघा, आपली चाशणी थोडी गरम झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपले गुलाबजामुन त्यात टाकून द्यायचे आणि त्यानंतर त्याला दोन तासापर्यंत झाकण ठेवून त्याचप्रमाणे राहू द्यायचे, जे करून आपले गुलाबजामुनच्या मध्ये व्यवस्थित चाशणी जिरेल आणि ते टम्म फुगतील, डबल आकारात ते वाढतील. तर बघा, सॉफ्ट आणि स्पंजी असे आपले गुलाबजाम बनून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. हॅपी दिवाळी.